हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? यशोभूमी टेक्सटाईल मध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या नाव राकेश आणि आज तुमच्या कलेक्शन आलेलं आहे हेवी कलेक्शन मध्ये, जे वर्क मध्ये येणार आहे, लग्नाच्या हिशोबाने, सीजनच्या हिशोबाने येणार आहे. आणि प्लस कस्टमरची डिमांड होती की आम्हाला जसं शोरूम आयटमच्या हिशोबाने साडी पाहिजे वर्कमध्ये, की वर्क आयटम म्हणजे रेडीमेड ब्लाऊज मध्ये पाहिजे, स्वारोवस्की डायमंड मध्ये पाहिजे, पूर्ण जरकन वगैरे सगळं पूर्ण काम केलेलं पाहिजे, अशी हेवी आणि कमी प्राइस मध्ये, जे की मॅन्युफॅक्चर रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि ते फक्त तुम्हाला यशोभूमी टेक्सटाईल म्हणजे कंपनीमध्ये तुम्हाला प्राइस होलसेल रेटमध्ये भेटणार आहे. तुम्ही फक्त साडीचे स्वारोवस्की वगैरे आणि डिझाईन पण तुम्ही बघू शकता, पूर्ण साडी भरलेली येणार तुम्हाला. तुम्हाला ओपन करून दाखवा, तुम्हाला समजून जाणार याच्यामध्ये बघा. आणि प्राइस जर तुम्हाला बात करू, प्राइस तुम्हाला पाचशेतून स्टार्टिंग होणार आहे, चारशे पाचशे मध्ये स्टार्टअप होणार आहे.
ये फैंसी में मतलब यही चार सौ पाँच सौ से शुरू हो जाएगा।
हा हा चारशे पाचशे मध्ये तुम्हाला स्टार्टअप होणार आहे.
ये देखो,
पूर्ण साडी भरलेली आहे. आणि हेच मार्केटमध्ये तुम्ही जे होलसेलमध्ये म्हणता की आमच्या मॅन्युफॅक्चर हेच मार्केट लाईन मध्ये होलसेलमध्ये विकता सातशे आठशे रुपये, रिटेलमध्ये बाराशे रुपये पंधराशे रुपये सेलिंग आहे. आणि दुसरी गोष्ट, जे रेडीमेड ब्लाऊज मध्ये डिमांड करता, रेडीमेड ब्लाऊज मध्ये पाहिजे तर हे बघा, हँडवर्क येणार पूर्ण. हे बघा, पट्टा येणार तुम्हाला, हे सगळं पूर्ण रेडी येणार आहे.
ये देखो
प्लस तुम्हाला जे म्हणतात साईजची डिफरन्स, साईज तुम्हाला फ्री साईज येणार, चैन येणार तुम्हाला, पूर्ण पूर्ण सेटअप करणार येणार.
एक्स्ट्रा मार्जिन।
साडी तुम्ही बघू शकता, हे बघा, साडीचे कलर पूर्ण युनिक आहे.
ये देखिए,
कलर तुम्हाला सांगू तर कलर तुम्हाला सहा ते आठ पीसचे कलर चार्ट येणार आणि जास्त हेवी तर चार पीसचे बी येऊन जाणार तुम्हाला. जे से
बाकी ऐसी साड़ियां अगर वीडियो कॉल पे देखनी हो तो भैया का नंबर चल रहा है डिस्प्ले पे।
हा आणि जास्त व्हेरायटी पाहिजे तर तुम्हाला फोटोज वगैरे तुम्हाला भेटून जाणार. तुम्हाला व्हॉट्सअपवर आणि स्क्रीनवर नंबर चाललेला आहे, हे बघू शकता. हे बघा, येलो कलर तुम्हाला याच्यामध्ये पाहिजे तर स्वारोवस्की डायमंड मध्ये येणार, गोल्ड पॅटर्न मध्ये तुम्हाला येणार आहे, ब्लाऊज सगळ्यांमध्ये येणार.
ये देखो,
आणि साडीचे जे मीटर पण सहा प्लस तुम्हाला जास्त हेवी मध्ये साडीमध्ये येणार.
अब ये बॉर्डर कंसेप्ट में ये वाला देखो,
हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे रेडीमेड ब्लाऊज मध्ये झालं. जे ब्लाऊज पीस मध्ये डिमांड करता हे ब्लाऊज पीस मध्ये येणार तुम्हाला. हे बघा, बॉर्डर तुम्ही पट्टा बघू शकता वर्क मध्ये, प्लस तुम्हाला स्वारोवस्की मध्ये येणार आहे त्याच्यामध्ये.
ये देखो
हे बघा, साडी तुम्हाला ओपन करणार, पूर्ण प्लेन साडी आहे. याच्यामध्ये तुम्ही ब्लाऊज बघू शकता, खाली ब्लाऊज बघून घ्या, ब्लाऊज मध्ये तुम्हाला पूर्ण युनिक आहे.
प्लेन साड़ी बॉर्डर के कंसेप्ट में ब्लाउज वाला आएगा ये साड़ी जो भी है ना।
हे बघा, ब्लाऊज तुम्हाला पूर्ण भरलेलं येणार.
ये देखो, आय हाय हाय,
हे बघा, ब्लाऊज तुम्ही बघू शकता, ब्लाऊजचं काम मस्त केलं आहे, पूर्ण छान एक नंबर केलेलं आहे. पूर्ण शोरूम आयटम आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये चालणारी क्वालिटी आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा, स्वारोवस्की डायमंड जे सिक्वेन्स मध्ये मागता, सिक्वेन्स मध्ये तुम्हाला भेटणार आहे.
मल्टी थ्रेड में।
हा, मल्टी मध्ये तुम्हाला भेटणार आहे याच्यामध्ये. हे बघा,
और ये सब
साडी तुम्हाला सिक्वेन्स बघू शकता. हे बघा, सिल्वर कलर मध्ये तुम्हाला येणार आहे.
एकदम बढ़िया बढ़िया क्रिएशन, मतलब होता है ना कि शादी ब्याह पे ऑन डिमांड सेल हो जाए फटाफट, वो है।
हे तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा,
ये देखो,
ही न्यू कलेक्शन आले आहे पूर्ण. जे पण तुम्हाला आणि अजून जास्त व्हेरायटी पाहिजे तुम्हाला तर सीधा तुम्ही डायरेक्ट मेसेज करू शकता, कॉल करू शकता. पूर्ण जानकारी आमची टीम तुम्हाला देऊन देणार आहे. हे तुम्ही दुसरी व्हेरायटी बघू शकता.
ये देखिए,
हे बघा, मल्टीमध्ये येणार आहे, प्लस तुम्हाला एम्ब्रॉयडरीचं काम आहे, स्वारोवस्कीचं पण येणार आहे, पट्टा पूर्ण येणार आहे. कलर तुम्हाला सगळ्यांमध्ये येणार आहे. हे तुम्ही बघू शकता. हे बघा, जरकनमध्ये तुम्हाला येणार आहे.
ये जरकन और पाइप वर्क, अरे वाह,
हे बघा, पूर्ण साडी याच्यामध्ये येणार आहे. बघा, कलर तुम्हाला पूर्ण आहे.
फिनिशिंग के साथ पूरा बुट्टा बिठाया हुआ है।
आणि कपडा सॉफ्ट आहे, जे महाराष्ट्रामध्ये म्हणता ना जास्त मुलायम कपडा पाहिजे, मुलायम कपडा पण तुम्हाला भेटणार आहे.
हम्म पार्टी वियर पूरा।
हा,
ओए है है। बाकी ऐसे डिजाइनर पीस चाहिए हो ना भाई तो फटाफट यशोभूमि में आ जाओ आप।
हे बघा, हा मॅन्युफॅक्चर रेट पाहिजे तुम्ही यशोभूमी टेक्सटाईल कंपनीमध्ये येऊ शकता तुम्ही.
ये
बाकीचे जे म्हणता की आमचे याच्या रेटमध्ये फॅन्सी साड्या युट्यूबमध्ये दाखवता की जे मॅन्युफॅक्चर आहे तीनशे चारशे रुपये, ते फ्रॉड करायचे काम आहे. दाखवता काय देता काय ते आपल्या याच्यामध्ये जे तुम्हाला लाईव्ह आहे ते तुम्हाला भेटणार आहे. आणि जे बल्कमध्ये माल जातं कसं जातं ते तुम्हाला माहिती पडून जाणार, ते पण तुम्हाला दाखवून जातं. पार्सल टू पार्सल कसं जाणार आहे.
एक बार है ना खाली पार्सल देख लो कैसा है ये।
हे बघा, हे पार्सल आहे.
ये पहली ही है अभी तो, ऐसे तीन से चार बार निकलते होंगे ना।
हा, हे हे बघा, गाडी जे दिवसमध्ये जास्त चार पाच पाच तास जास्तच भेटणार तुम्हाला.
ओके,
आणि जे क्वांटिटी माल म्हणता क्वांटिटीमध्ये तुम्हाला हे भेटू शकतं. हे बघा, पूर्ण बंडल टू बंडल येणार आहे. बघा, ब्रासोमध्ये पाहिजे ब्रासोमध्ये येणार, प्रिंटमध्ये पाहिजे प्रिंटमध्ये येणार तुम्हाला. हे क्वांटिटी माल आहे.
ये ब्रासो साड़ियों का स्टॉक है एकदम पूरा।
हा, हे पूर्ण स्टॉक आहे ब्रासो साडीमध्ये तुम्ही बघू शकता. हे पार्सल टू पार्सल पण आहे. अजून तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशन पाहिजे तर डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस दिले, तुम्ही सुरत पण येऊ शकता तुम्ही. आणि B R C Udhna B R सीच्या समोर या Udhna स्टेशन पाहिजे. आणि जर तुम्हाला ॲड्रेस नाही माहिती, जानकारी नाही आहे, तर तुम्ही आमची स्क्रीनवर नंबर दिला, कॉल करा डायरेक्ट आणि चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही, जसं की तुम्हाला नवीन नवीन अपडेट येत राहणार. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.